पालकमंत्री अब्दुल सत्तार व शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या प्रयत्नांना यश. राजश्री उंबरे यांचे उपोषण अखेर स्थगित. 14 दिवसांपासून सुरू होते उपोषण. मराठा समाजाला आरक्षण मिळावे तसेच समाजाच्या विकासासाठी अन्य विविध मागण्यांसाठी छत्रपती संभाजीनगर येथील क्रांती चौकात उपोषण करीत असलेल्या राजश्री उंबरे यांनी उपोषण स्थगित केले आहे. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर व जिल्ह्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्याशी रविवारी झालेल्या चर्चेनंतर त्यांनी आपले उपोषण स्थगित करीत असल्याचं घोषित केलंय. मान्यवरांच्या हस्ते सरबत घेऊन त्यांनी आपले उपोषण थांबवले. 14 दिवसानंतर हे उपोषण त्यांनी स्थगित केले आहे. छत्रपती संभाजीनगर येथील क्रांती चौकात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ हे उपोषण सुरू होते. जिल्ह्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार तसेच जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्यासह आज सायंकाळी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी उपोषणास्थळी भेट दिली. पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी यासाठी पुढाकार घेतला होता. त्यांच्या या प्रयत्नांना अखेर यश आले आहे. श्री केसरकर यांनी श्रीमती उंबरे यांच्या मागण्यांनिहाय प्रत्येक मुद्द्यावर सविस्तर चर्चा करून श्रीमती उंबरे यांचे व त्यांच्या सहकाऱ्यांचे शंका निरसन केले. त्यांच्या मागण्यांबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेल्या भूमिकेबाबत पालकमंत्री अब्दुल सत्तार व मंत्री दीपक केसरकर यांनी माहिती दिली आहे. यावेळी मराठा समाजाचे कार्यकर्ते तसेच सर्व माध्यम प्रतिनिधी उपस्थित होते. तर चर्चेनंतर श्रीमती उंबरे यांनी आपण उपोषण स्थगित करीत असल्याचं स्वतः माध्यमांना सांगितलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.